कोल्हापुरातील शक्तिपीठ महामार्गाबद्दल 15 ऑक्टोबर रोजी शासन आदेशाने 6 तालुक्यातील महामार्गाची अधिसूचना रद्द केल्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे संघर्ष समितीने आंदोलन थांबवले होते. मात्र महायुतीची सत्ता आल्यानंतर मिळालेल्या बहुमतानंतर तत्कालीन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी आपले शब्द फिरवत आता महामार्गाचे पुन्हा आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर शक्तिपीठ महामार्ग विरोधी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले व मागणीचे निवेदन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले.
दिले 2000 कोटी, म्हणजे तुमची उत्पन्न बाब जाय त्यांची कमाई 500 कोटी आणि 2000 कोटी भाजपच्या अकाउंटवर टाकता आणि मग त्या मेगा इंजिनिअरिंगचा जो काही मालक आहे चेअरमन, त्याची लगेच जेलमधनं मुक्तता होते. अशा लोकांच्यासाठी काय केलेलं आहे की हा शक्तिपीठ महामार्ग आहे हे स्पष्ट होतं. आंदोलन लोक करतायत, एकही निवेदन यांच्याकडे गेलेलं नव्हतं महामार्ग असा पाहिजे म्हणून. आणि मग दुसरं कोणासाठी हे करू शकतात? लाडकी बहीण योजनेमध्ये या काय केलं गेलं, महिलांना पैसे दिले गेले हे खरं आहे, पण लाडका शेतकरी नाही आहे का? म्हणजे शेतकऱ्याला लाडक्या भावाला आत्महत्या करायला लावून बहिणीचा कुंकू पुसायचा आणि बहिणीला काय करायचं, 1500 रुपयांना तिचा संसार चालवणार का तुम्ही? कुंकू पुसून शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावून संसार चालवणार का? म्हणून आम्ही जे आज जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे. दोन कलमी अजेंडा आहे. एकीकडं शेती तोट्यात आणायची शेतकरी विरोधी धोरणांनी, आणि शेती तोट्यात आली की शेतकरी काय करतो, आपोआप जमिनी विकायला तयार होतो आणि मग काय करायचे, वेगळे प्रकल्प आणायचे आणि प्रकल्प हे या कंत्राटदारांच्या घशात घालायचे. असा दोन कलमी कार्यक्रमावरती मोदी, नरेंद्र आणि देवेंद्र यांचं साम्राज्य उभं आहे.